आणि सर मोबाईल पण आम्हाला ऑनलाईन असल्यामुळं पालकांचे गैरसमज होत आहेत.
चालत नाहीत नीट.
आपल्या सेविका मध्येच असते का?
संख्या खूप कमी व्हायला लागली. इंग्लिश मीडियमला सगळे मुलं जाते.
आणि ते
मुलांना आता वरून काय सूचना आहे?
हं?
वरून वरून काय सूचना आहे?
ते झाले आणि रेकॉर्ड वगैरे मोबाईल
म्हणजे मोबाईल संदर्भात.
पण
मराठी शाळेला मोबाईल आला होता ना, पूर्ण पूर्ण त्यांनी हे केलं, नकार दिला.
एक एक एक
तर त्यांच्या संघटने मोबाईल नाही. आमच्या बायका सगळ्यांच्या गळ्यात पडलेला आहे आणि मोबाईलसाठी एक सेविका म्हणजे शासनाचं धोरणच होतं की एवढं काम आहे त्यामध्ये, तर मोबाईल दिला तर तिसरी बाई नेमणूक होती ती ह्या संघटनेनं स्टे देऊन बंद केली. म्हणजे हेच नाही, तिसरी सेविका पाहिजे होती तिच्यासाठी. तर ह्या बायका काय म्हणल्या त्या संघटनेच्या, नाही त्यांचा पगार आपल्याला मिळतो, तिसरी बाई नेमून काय करायचं, दोघींचंच पटना, तिसरी कशाला. पण हे शासनाचं धोरण बदलणार या बायका कोण, आता हे कितीला पडलं, त्यांचा पगार मागत बसल्या. पण स्टे दिल्यामुळे आता भरती नाही, डोक्यावर मोबाईलला डोकं हँग, मुलांची उपस्थिती अजिबात नाही. बत्तीस पट जिथं आहे तिथं चोवीस, चोवीसवरनं अठरा, अठरामधली दहा मुलं सुद्धा अंगणवाडीमधील आहेत. आता अठरा हजार अंगणवाडी शिक्षक, कालच आपल्या देवेंद्र फडणवीसांनी सांगितले, शिक्षक आपले अठरा शाळा बंद करणार आहेत. त्यांची शाळा बघा, गेम कशी बघा. हा मोबाईल काढला तर आता अंगणवाडी सेविकेवर ही वेळ येणार आहे. कशी आता त्यांनी परत इच्छिती मुलं येणार, इंग्लिश मिडियमला जायला लागली. मराठी शाळेला पाच ते सहा साडेपाच वर्ष झाली की मराठी शाळेला मुलं जायला लागली. एकतर लग्न नाहीत, जन्मदर नाही, एक किंवा दोन, पूर्ण अंगणवाडी सगळ्या बंद पडल्या. धोक्याच्या आता सगळ्या म्हणजे बायकांना सगळ्यांना हेच आहे. म्हणजे मोबाईलमुळे त्यांना डायरेक्ट डाटा चाललाय. आता डायरेक्ट गेल्या की शिक्षक कसे कमी करायला लागले. अठरा हजार अंगण शाळा, तसं अंगणवाड्या अर्ध्या कमी करतील असं मला वाटायला लागलं. पूर्ण त्यांच्या डाटा जातोय ना.
म्हणजे याला पर्याय व्यवस्था की अंगणवाडी सेविका म्हणजे मोबाईल ऑपरेटिंगला एक महिला असावी.
हा ऑपरेटर नेमणूक केली ती शासनानं, अर्ज मागवलेले, तर त्या संघटने स्टे दिला आम्हाला नको म्हणून.
केले.
तो स्टे उठून पटकन भरती व्हायला पाहिजे, तिसरी सेविका नेमली पाहिजे.
ते गरजेचं आहे बरं का सर, खरंच.
कारण मोबाईल ते बंद करत नाही. ह्यामध्ये भरपूर आलेलं आहे पूर्ण सर्वे, शून्य ते सहा वर्ष मुलं, गरोदर, स्तनदा सगळ्यांचे आधार कार्ड, सगळ्या कुटुंबाची पूर्ण माहिती दिल्लीपर्यंत गेली आहे. म्हणजे एक सेविका ह्या गावात बसून गल्लीपासून दिल्लीपर्यंत पूर्ण माहिती तिथे निवास मोदी घेऊन तिथे बसले माहिती. परंतु सेविकेसाठी काय विचार केला पाहिजे की नाही? पाचशेपासून तेरा हजार पगार केलाय. मला सत्तावीस ते तीस वर्ष होते आता. सत्त्याण्णवपासून मी अंगणवाडी शिक्षक म्हणून काम करते. आत्ता फक्त तेरा हजार पगार झालाय. आणि आता मोबाईल दिले त्या डोकं हँग झालंय, वर काय मान होत नाही काय नाही. आता सेविकेची सुद्धा सुपरवायझर भरती होती का, पंचेचाळीसचं पन्नास वय केलंय, कोर्टानं दिलेलं आहे, पण कोर्टानं पत्र अजून त्यांना दिलेलं नाही मंत्रालयात. त्यामुळे पन्नास वर्षाच्या ज्या बायका आहेत आता आणि वर्षभर नाही भरती म्हणले की आणि पन्नासच्या पुढे गेले ना त्या बायका.
म्हणजे सेविकेमध्ये जी सुपरवायझर आहे ती भरती तातडीने होण्यासाठी आपल्याला संघटनेकडे एक पत्र द्यायला पाहिजे आपल्या ऑफिसमध्ये. तर त्या तेवढं तरी. आणि शिक्षण एम ए डब्ल्यू ज्यांचं झालंय काय किंवा बी ए झालंय त्याला म्हणजे त्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे. तर आणि वशिला आणि परीक्षा आली दहावी बारावीच्या बायकांना बारावीचे मार्क आहेत म्हणून देणारा एम ए डब्ल्यू झालेल्या सेविकेने काय करायचं? का तर एम ए डब्ल्यू म्हणजे क्लास टू क्लास थ्रीच्या पोस्ट आहेत या, आपल्या सेविकेने केलेल्या आहेत. एम ए डब्ल्यू केले, एम ए केले, बी एड केले. तर आता कसं झालंय, परीक्षा लावल्या त्यांनी, परीक्षा लावल्यामुळे आणि वशिला आला. वशिला म्हणजे पेमेंट दहा वीस लाख बायका देणार नाहीत. हा विषय म्हणजे सेविकामध्ये सुपरवायझर होताना एम ए डब्ल्यू वाल्यांना प्राधान्य देणं महत्वाचं. तर आता एम ए डब्ल्यूसाठी खूप मोठा लढा चालू आहे. बालविकास बालविकास अधिकारी, महिला बालकल्याण अधिकारी असे जे आहेत पोस्ट ते एम ए डब्ल्यू वाल्यांना डायरेक्टली द्या म्हणले, तर आपल्या सेविकांना चान्स मिळाला पाहिजे सुपरवायझरसारखं होण्यासाठी.
त्याची ॲड येते ना पण
शासनाने पंचेचाळीस पन्नास वय केले आता.
जाहिरात जाहिरात येते का त्याची? बाल महिला बालविकास अधिकारी वगैरे, प्रकल्प अधिकारी जे काय पोस्ट नाही नाही त्याची जाहिरात येते का पेपरला भरतीची?
हं? हे काय पूर्ण ग्रुपच केलेला आहे ऑल ह्याच्यातला. नाही, अजिबात काही नाही अजून.
मग कशातनं भरती करतात?
भरती करण्यासाठी मागणी सुरूच आहे ना आता.
अंगणवाडी सेविकांना म्हणत नाही मी, वरच्या पोस्ट म्हणताय तुम्ही, म्हणता ना एम एस डब्ल्यूला
नाही, अजून नाही
हा,
प्राधान्य दिलं
आहे.
ते आहे की चालू, तो ग्रुप आहे की एम ए डब्ल्यू वाल्यांचा ग्रुप आहे ना ऑल इंडियाचा, ते त्यांनी पूर्ण राज्यामध्ये आता आम्ही त्या ग्रुपला आहेच.
पाहिजे.
आता सांगली जिल्ह्याचं सुद्धा म्हणजे पूर्ण आता माहिती आम्हाला माहीतच आहे की मलाच त्यांनी म्हणजे हे केलेलं आहे त्यामध्ये म्हणून.
नाही नाही तुम्ही जे म्हणताय ना अंगणवाडी सेविका भरती, अंगणवाडी सेविका भरतीचा विषय बाजूला ठेवायचा.
हां,
हे जे वरचे अधिकारी तुम्ही म्हणताय एम एस डब्ल्यू जे झालेले आहेत, सुपरवायझर म्हणा किंवा त्याच्या वरचे
सुपरवायझर
आलंय की शासनानं पंचेचाळीस वय होतं ना सगळ्यांची
अधिकारी महिला प्रकल्प नाही, त्याची भरती करण्यासाठी जाहिरात येते का?
जाहिरात अजून दिलीच नाही, द्यायला पाहिजे.
हां, मग
कोर्टानं निकाल दिलाय, पंचेचाळीसचं पन्नास वय केलंय. मागणी होती आपली पंचेचाळीस.
लक्षात घ्या, सांगतो हां.
हं,
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तुम्हाला यातनं वरचे अधिकारी म्हणून भरावेत असं तुम्हाला म्हणायचं आहे, बरोबर आहे?
बरोबर. हां हां
एम एस डब्ल्यू झालोय आम्ही किंवा एम ए झालोय किंवा जे काय आणखी जास्त पोस्ट शिकले, ग्रॅज्युएट झाले थोडक्यात, इन शॉर्ट, बरोबर आहे?
हां हां
तर वरची पोस्ट ज्या भरायच्या आहेत, ज्या महिला महिला नव्हे, बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणा किंवा महिला
इथून घे जवळ, लांबून फार लांबून होतो.
महिला बालकल्याण.
बालविकासमध्ये काही अधिकारी, सी पी डब्ल्यू काय तुमचं सी डी पी ओ म्हणा किंवा प्रकल्प अधिकारी म्हणा, जे काय पोस्ट आहे ज्याला अट आहे ग्रॅज्युएट असावा कमीत कमी किंवा एम एस डब्ल्यू वगैरे असावा, तर त्या पदाची जाहिरात आली आहे का कधी?
हां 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 हां.
जाहिरात येते का?
एम ए डब्ल्यू वाल्यांना आता जाहिरात सुटायला लागलीत की, पण आपल्या अंगणवाडीच्या सेविका आहे, सेविकेमध्ये जे पर्यवेक्षक म्हणून भरणार आहे ना.
एक मिनिट. म्हणजे आपल्याला काय म्हणायचं की जेव्हा जाहिरात येते त्यावेळेला अंगणवाडी सेविकेमध्ये ज्यांनी एम एस डब्ल्यू केलंय किंवा ग्रॅज्युएट झालेले आहेत त्यांना वयाची सूट दिली, पंचेचाळीस आता पन्नास केली, बरोबर आहे?
हां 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 बरोबर.
तर त्याला परीक्षेला बसलं पाहिजे. ती जे परी मग हो, मग परीक्षा बसले तर तुम्हाला जागा त्यातल्या पन्नास टक्के जागा ह्यातून भराव्यात असं आपल्याला म्हणायचं आहे, असं म्हणता येईल ना.
नाही, बसलं पाहिजे की, बरोबर आहे, परीक्षेला बसलं पाहिजे की. हा, ते आता कोर्टानं लवकर पत्र दिलं पाहिजे.
मी आता समजा शंभर जागा भरायच्या असतील महिला बाल प्रकल्प अधिकाऱ्याच्या समजा, तर त्यातल्या पन्नास जागा ह्या महिलांमधून भराव्यात अंगणवाडी सेविकेमध्ये, ज्यांनी दहा वर्ष काम केलंय, पंधरा वर्ष केलंय, ज्यांचे वय पंचेचाळीस पन्नास वर्षापर्यंत असेल त्यांना भरावं, असं आपण मागणी करू शकतो ना.
सुपरवायझर.
बरोबर आहे मग
मग ती मागणी करूया. असं नाही म्हणता येणार की ती जाहिरात येत नाही, तो ते भरायचं ठरत नाही शासनाचं, तोपर्यंत आपण अर्ज कुठं देणार?
नाही नाही जाहिरात बरोबर आहे की. अर्ज द्यायचंच नाही, ऑफिस घेणार की. पण आता शंभर सांगली जिल्ह्याला शंभर सुपरवायझर पाहिजेत नाही तर वीस पंचवीस पण नाहीत.
हां
म्हणजे एवढं प्रत्येक तालुक्यामध्ये दोन किंवा तीन सुपरवायझरवर लोड व्हायला लागले.
हां म्हणजे मग आपल्याला असं म्हणायला लागेल, पद पदं भरावीत, रिक्त पदांची भरती करावी अशी मागणी करावी लागेल आपल्याला.
म्हणजे पद भरती हा हा अशी मागणी करून एम ए डब्ल्यूचा विचार करायला पाहिजे.
आणि ती रिक्त पदांची भरती करताना आमच्या ज्या अंगणवाडी सेविकांनी दहा दहा वर्षे काम केले, वीस वर्षे काम केले, त्यापैकी ज्या एम एस डब्ल्यू आहेत किंवा ज्या ग्रॅज्युएट आहेत त्यांना त्यामध्ये पन्नास टक्के प्राधान्य द्यावं. पन्नास टक्के तुम्ही डायरेक्ट भरा, पन्नास टक्के आमच्या थ्रूच
आहेच की प्राधान्य आहे की वर्ण फक्त शासनानं पत्र म्हणजे खाली अंमलात आलं पाहिजे.
म्हणजे मग आपल्याला मागणी काय करायची की रिक्त पदं भरा अशी मागणी करावी लागेल.
हा
जी रिकामी पदं आहेत वरची ती भरा म्हणून असं मागणी करावी लागेल, बरोबर आहे ना?
हा बरोबर.
हां, तसं आहे.
सुपरवायझरवर म्हणजे लोड होते सुपरवायझरच नाही.
आणि जर आपल्यातनं पन्नास टक्के भरावा असा जर नियम असेल तर त्या नियमाचं पालन व्हायला पाहिजे. जी रिक्त पदं भरा आणि जे अंगणवाडी सेविका ज्या पात्र अंगणवाडी सेविका आहेत त्यांचा त्यांना त्या परीक्षेला जे काय परीक्षा समजा असेल त्या परीक्षा द्यावी किंवा परीक्षेतनं सूट देऊन त्यांना भरती करावं, असं काहीतरी मागणी करावी लागेल.
हो बरोबर आहे.
मग ती मागणी आपण एक करू शकतो. आता राहिला विषय मोबाईलचा, तुम्ही बोलणार आहे? मोबाईलच्या बद्दलचं असं आहे, आता जग खूप पुढं चाललं आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स येत आहे, म्हणजे इतकं मोठं की आता मोबाईलशिवाय पर्याय नाही. मोबाईल ही तुमची बँक आहे, मोबाईल हे तुमचं घड्याळ आहे, मोबाईलमध्ये सगळं एका मोबाईलमध्ये आहे. त्यामुळे मोबाईल बंद करा असं होणार नाही. या काळात प्रॅक्टिकल आपण विचार करूया. आज तुम्हाला बँकेतनं पैसे काढायचे असतील, पाठवायचे असतील, नाही ऐका, मोबाईल सेवा ही राहणार आणि माहिती सगळी तुमच्या माहितीसाठी असतो.
नाही नाही मोबाईल.
आता एखादा प्रयोगशाळा तंत्रज्ञ तुमचे आहेत, प्रयोगशाळा अधिकारी असतात जे डी एम एल टीचा कोर्स केला आहे किंवा बी एस सी झालेले आहेत आणि ते रक्त लघवी सगळं तपासणी करतात, तर त्याचा रिपोर्टसुद्धा केंद्रामध्ये जातो, कारण त्यांना रिपोर्ट करायला लागतो राज्याला. रोजचा डेली रिपोर्ट आहे त्यांनासुद्धा, तुमच्या प्रयोगशाळा अधिकारी. आता त्यांची संघटना आपली आहे, आपलं मेंबर आहेत ते, त्यामुळे आपल्याला त्यांच्याकडनं पण माहिती मिळते आणि आपण त्यांचे प्रश्न पण सोडवलेले आहेत. आता वेतन आयोगामध्ये आम्ही त्यांच्याबद्दल चर्चा पण केलेली आहे. त्यामुळे या लोकांना सुद्धा रिपोर्टिंग रोजच्या रोज करावं लागतं. कोणती बाई आली, तिचं ती थुंकी गिळली किंवा ते त्याची तपासणी केली, रक्तलघवी तपासणी, त्या नावासह सगळा रिपोर्ट निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे किंवा काय जे आहे त्याची टक्केवारी वगैरे, तो सगळा रिपोर्ट प्रदेशाला द्यावा लागतो. प्रदेशाला त्यांना बंधनकारक केलं केंद्रानं. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं तर डिलिव्हरी जरी झाली एखादी दवाखान्यात तरी त्याचा रिपोर्टिंग त्या दिवशी त्यांना संध्याकाळपर्यंत महानगरपालिकेला करायला लागते. रजिस्टरमध्ये नोंद घ्यायचीच. मग महानगरपालिका पुन्हा ते रजिस्टर तपासते. दर महिन्याच्या तीस तारखेला नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये ते रजिस्टर त्या दवाखान्याला घेऊन जायला लागतात. तुमचा किती खाजगी दवाखाना असला, मॅटर्निटी होम असलं इथे औदुंबरमधलं, तरी त्याला ते तीस तारखेला रजिस्टर ठेवावं लागतं. दर तीस तारखेला किंवा महिन्याच्या शेवटी नगरपालिकेला घेऊन जाऊन त्यांच्यावर सही शिक्का घ्यायला लागतो, नोंद करून घ्यायला लागते, नाहीतर त्यांचं लायसन रद्द होतं, रद्द केलं जाऊ शकतं अशी मॅटर्निटीचं. त्यामुळे तुम्हाला ते करावेच लागतं नोंद, कारण जेणेकरून तुम्हाला रोजच्या डाटा तिथं वरती जात असतो आणि त्याच्यावर आधारित केंद्र सरकार किंवा राज्य सरकार त्याच्या योजना ठरवतं की कोणत्या ह्यासाठी करा पाहिजे, कुठं डेमोग्राफी बदलते आहे, किती मुलं ह्या जिल्ह्यात आले, किती मुलं त्या जिल्ह्यात जन्माला आले, ह्याची सगळी मुलं मुली म्हणजे दोन्ही स्त्री पुरुष तर त्याच्यावरती ते डाटा ठरवला जातो आणि रोजच्या रोज त्यांची माहिती वर जाते. त्यामुळं माहिती हा विषय जो आता आहे ना तो फार ग्रामीण भागापासून वरपर्यंत तुम्हाला द्यावाच लागतो. तर त्याच्यातलं काम कमी कसं करता येईल किंवा ज्या काही योजना आमच्या नाहीतच, जे आशा वर्करचं काम आहे ते आम्हाला देत आहेत, असं काय असेल तर त्याच्याबद्दल आपण तक्रार करू शकतो किंवा त्याच्यासाठी सांगू शकतो बाबा हे काम आशा वर्करचं आहे, आमचं नाही आहे. किंवा आपलं जी काही पंचवीस सत्तावीस प्रकारची कामं दिलीत त्यामधलं कुठलं कामाचं आता हे झालेलं आहे, आउटडेटेड झालेलं आहे, आता ह्या कामाची गरज नाही, कारण सगळी माहिती शासनाकडे आहे. आणि वेळोवेळी आम्हाला जी अन्य कामं लावतात गावातलं हे तपासणी करा ते तपासणी करा, तर ते कमी करायला कसं लागेल अशा पद्धतीनं आपल्याला ते करता येईल.
इथं गरो गरोदर गरोदर मातांना लाभ मिळतो तो आता आमच्याकडेच काम होतं.
मातृवंदना योजना जे आहे ते आता आशा वर्कर करत होत्या, ते आपल्याकडे दिलेत आता त्यांनी.
ते
मग त्याचं कारण काय दिलं त्यांनी, काय दिलं?
कारण काही अजून आलेलं नाही, पण
बरं, मग त्याच्या संबंधी काय पत्रक आले
आलंय की
ऑफिसला आलेलं पण अजून.
का?
मीटिंग झाली काल आणि आता रजिस्टर घेऊन बोलवले पुढच्या मीटिंगला. हा.